धक्कादायक! मुर्तीजापूर येथे सोनोग्राफी सेंटरच्या लगतच नालीत सापडले नवजात अर्भक. शहरातील हरियानगर परिसरातील घटना. मूर्तिजापूर येथील हरियानगर परिसरातील कावरे संकुल यामध्ये असलेल्या एका सोनोग्राफी सेंटर लगतच्या नालीत नवजात अर्भक कुजलेल्या अवस्थेत सापडल्याने शहरात खळबळ उडाली आहे. सविस्तर वृत्त असे की मूर्तिजापूर येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जुनी वस्ती मुख्य रस्त्यावर हरियानगर स्थित असलेल्या कावरे संकुलातील जय सोनोग्राफी सेंटर लगतच्या नालीमध्ये एक नवजात अर्भक मृत अवस्थेत सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. जय सोनोग्राफी सेंटर येथील कर्मचारी मनीषाराम दुरतकर या दररोजप्रमाणे सोनोग्राफी सेंटरची साफसफाई करत असताना त्यांना दुर्गंधी येत असल्याचे जाणवले. त्यावरून त्यांनी इतरत्र शोध घेतला असता जय सोनोग्राफी सेंटरच्या लगतच असलेल्या नालीमध्ये निळसर लाल रंगाच्या साडीच्या बाजूला एक नवजात अर्भक कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. सदर मृत अर्भकाचे काही अवयव जनावराने खाल्ल्याने ते पुरुषाचे की महिलाचे हे कळू शकले नाही. याबाबत शहर पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन अर्भक ताब्यात घेऊन श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय मूर्तिजापूर येथे पाठविले आहे. विशेष म्हणजे याच हरियानगर स्थित या परिसरात शहरातील नामांकित स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर विक्रम शर्मा यांचे श्रीमती सुशीलाबाई शर्मा प्रसूतिगृह, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत अवघाते यांचे रुग्णालय, तर बाजूलाच डॉक्टर बूम यांचे हॉस्पिटल व जय सोनोग्राफी सेंटर आणि हाकेच्या अंतरावर उपजिल्हा रुग्णालय अशा भल्या मोठ्या परिसरात अशी धक्कादायक बाब होणे हा चिंतेचा विषय असून नागरिकात फार मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण आले आहे आणि यावर तर्कवितर्क लावत कोणी आहे एका दवाखान्यावर संशय व्यक्त केला जात आहे. त्यामुळे अशा नवजात बालकास जगात आल्यानंतर त्याच्या स्वप्नाची राख रांगोळी करणे हे अत्यंत चुकीचे असल्याचे नागरिकात बोलल्या जात आहे. त्या मातापित्यासह संबंधित रुग्णालयाच्या डॉक्टरांवरही कठोर कारवाई होण्याची मागणी नागरिकांतून जोर धरत आहे. त्या नवजात बालकास जीवन जगण्याचा आनंद लुटण्यापासून वंचित ठेवले आहे. अशा दोषींवर निश्चितपणे कठोर कारवाई करण्यात येईल. तपास कामी पथक गठीत केले असून तपासात निष्पन्न झाल्यानंतरच सत्यता बाहेर येईल. तर घटनेचा पुढील तपास मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनात P S I Ganesh Suryavanshi, Suresh Pande, Chanda Gulhane करीत आहेत.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात.
हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो. घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख.